नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे Dal Palak recipe. तर ही भाजी खाल्ली तर परत परत करून नक्की खाल, तुमची मुलं बोटं चाटत राहतील इतकी गॅरंटी देते. तर मी मस्त असं बाजारातनं कोवळं असं जुडी एक पालकाची घेऊन आलेली आहे, त्याची देठं अशी काढून घेतलेली आहेत. ही पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. मिठाच्या पाण्यात तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे काय होईल, त्याच्यावरचे जे किटाणू असतील ते निघून जातील. पालक व्यवस्थित झालं, पा-, जुडी जी आपण सोलून घेतल्यानंतर बारीक चिरून घ्यायचं अशा पद्धतीने पालक सर्व. तर आता ही पालकची जुडी मी बारीक चिरून घेतलेली आहे. जितकी बारीक चिरता येईल तितकी तुम्ही इथे चिरून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये मी दोन चमचे टाकलेले आहे तेल. तर हा तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण जितकं तेल गरम गरम होईल तितकी फोडणी आपली छान बसेल. तर आता इथे मी तेल गरम करून घेते आणि ह्यामध्ये टाकणार आहे राई. राई एक टीस्पून टाकायची आहे आणि जिरं टाकायचं अर्धा टीस्पून. तर इथे जिरं चांगलं तडतडलंय, त्याचप्रमाणे लगेच राई टाकून दिलेली आहे, ती सुद्धा चांगली तडतडले म्हणजे आपली फोडणी चांगली बसलेली आहे. आणि हिंग टाकायचं आहे टीस्पूनभर. तर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत एक मोठा कांदा. तर इथे कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणी तर सुंदर बसलेली आहे. कांदा आता सॉफ्ट होण्यासाठी आपण गॅ-, गॅसवरती परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी एक ते दोन मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे जास्तसुद्धा मिरच्यांचा वापर करू शकता. तर इथे मुलं खाणार आहेत त्यामुळे खूप तिखट मी केलेलं नाही आहे, त्यामुळे दोनच मिरच्यांचा वापर करून घेतलेला आहे. आणि इथे एक मीडियम साईजमध्ये टोमॅटो घेतलेला आहे. हा टोमॅटो टाकल्यामुळे आपल्या ज्या पालक डा-, डाल पालकला चव अतिशय सुंदर येते, कारण की पालकाला थोडंसं उग्र असं वास असतो किंवा भाजी केल्यानंतर त्याला एक वेगळ्या प्रकारची स्मेल येते, ती स्मेल ह्या टोमॅटोने निघून जाते आणि चवसुद्धा अप्रतिम होते. तर आता इथे आपला हा टोमॅटो कांदा चांगला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर आपण ह्यामध्ये हा टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी मिठाचा वापर करायचा आहे. कोणत्याही तुम्ही भाजीला जेव्हा आपण कांदा किंवा टोमॅटो टाकतो तेव्हा लवकर जर सॉफ्ट व्हायचा असेल तर तुम्ही इथे मिठाचा वापर करायचा आहे. जो आपण भाजीला वापरणार आहोत तो आत्ताच टाकून घ्यायचा, म्हणजेच सॉफ्ट छान कांदा होऊन जातो. तर कांदा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपण जो बा-, पालक चिरून घेतला होता तो पालक इथे टाकून घ्यायचा आहे. तर हा खूप जरी पालक दिसत असेल तरी पालकाला स्वतःचं पाणी सुटतं आणि ही पालक भाजी अगदी कमी होऊन जाते. त्यामुळे इथे मी पालकाला भरपूर असं कापून घेतलेलं आहे. आणि ही डाळ आहे, मुगाची डाळ आहे, तर ही मी भिजवून घेतलेली आहे, अ, अर्धा पाऊण तास. ती डाळ ह्या पालकामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्या ह्या पालकला स्वतःहून पाणी सोडल्यामुळे इतर पाण्याची काहीही गरज नाही, त्यामुळे इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. ही भाजी अतिशय सुंदर, चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते.
तर आता ही भाजी मिक्स करतानाच पहा, पालक आपले चांगले सॉफ्ट होत चालल्यामुळे ही भाजी कमी कमी दिसत आहे. तर डाळ ही ह्या पालकामध्ये शिजून होणार आहे, कारण की पालकाला खूपच पाणी सुटतो. जर तुम्ही अशी नॉर्मल जर भाजी ठेवलीत पालक अतिशय पाणी सोडतो, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा कोणत्याही प्रकारचा वापर आपण करत नाही आहोत. तर आता इथे पालकावरती झाकण ठेवलेलं आहे भाजीवरती अगदी दोन ते तीन मिनिटासाठी. तर आता आपण झाकण काढून घेऊया. पहा, पालक आणि डाळ थोडीशी नॉर्मल शिजत आले. पालक तर शिजले आहेच, पण त्यावर डाळसुद्धा शिजले, पण पाण्याचा कुठलाही वापर न करता इथे पाणी पहा स्वतःचं पालकाने सोडलेलं आहे. आता इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आपण हे भाजी पूर्ण अर्धवट म्हणजे जो पन्नास ते साठ टक्के शिजत आली की ह्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. ह्याच्याने चव खूप सुंदर येते आणि ह्या पालकामुळे सुद्धा, लसणामुळे सुद्धा पालकाचा जो स्मेल आहे तो निघून जाण्यास मदत होते. तर आता ही पालक आणि लसूण सगळं मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे आणि एकाच मिनिटासाठी आपण ह्यावरती झाकण ठेवायचे. तर ही झाकण ठेवल्यानंतर आपली ही डाळ जी आहे मुगाची डाळ जी पन्नास टक्के शिजलेली आहे ती सुद्धा ह्यामध्ये शिजून जाणार आहे आणि लसणाचा स्मेल त्याला पूर्ण असं मस्त असं लागणार आहे, चवसुद्धा छान लागणार आहे. तर आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्याने ही डाळ पूर्ण तर शिजणारच आहे, पण अजून एक जो सिक्रेट आपण ह्यामध्ये जो टाकणार आहोत ज्याच्याने चव अतिशय सुंदर येते ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, त्यामुळे रेसिपी अजिबात स्किप करू नका. तर आता इथे झाकण एखाद मिनिटासाठी ठेवलं आणि डाळ शिजलेली आहे. तर पालक डाळ शिजून झाल्यानंतर आपण ही परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर आपण ह्यामध्ये एक सिक्रेट टाकणार आहोत, ते म्हणजे दाण्याचं कूट. दाण्याचं कूट टाकल्याने चव अतिशय सुंदर येते ह्या भाजीला. पण ही भाजी शिज खूप शिजली, पूर्ण शिजली की हे दाण्याचं कूट टाकायचं आहे. का होतं, दाण्याचं कूट जर लवकर टाकलं तर नुसतं त्या भाजीला दाण्याच्या कुटाचाच वास येणार, त्यामुळे हे आपल्याला दाण्याच्या कुटाचा स्मेल न येता क्रंचीनेसपणा आणि सुंदर लागण्यासाठी आपण करणार आहोत. तर ह्याच्यावरती फक्त अगदी एका ते अर् दहा वीस सेकंद आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपण आता वाफवून घेणार आहोत. आणि ही जा वाफ काढून झाल्यानंतर आपली अतिशय चविष्ट सुंदर अशी तयार झालेली आहे Dal Palak recipe. तर तुम्हाला कशा वाटल्या साध्या सोप्या रेसिपी, आवडल्या ना? जर आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्कीच करा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचण्यासाठी, माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जी साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा, म्हणजे नवीन नवीन साध्या सोप्या रेसिपी घरच्याच मसाल्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी, तुमची मुलं खायला लागली का, हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. ही रेसिपी पाहिली.